आता हे बघा, तोंडात शर्ट घालायचं नाही. मी तुम्हाला काही नावं विचारणार आहे. जे येईल मी विचारील, जे येईल ते सांगा, जे येणार नाही ते मी तुम्हाला सांगेल. हां, सर्वांनी चालेल ना? सीप म्हणजे काय? आता सांगितलं होतं. सीप म्हणजे मेंढी. स्पॅरो म्हणजे चिमणी. Very good. Peacock म्हणजे?
मोर.
पिकॉक म्हणजे मोर. डक म्हणजे?
बदक.
बदक. क्रो म्हणजे? हा. ककू म्हणजे? कोकिळ. बरोबर. स्वान म्हणजे? हंस. पिजन म्हणजे कबूतर. हा, कॉक म्हणजे कोंबडा. कॉक म्हणजे कोंबडा. एलिफंट म्हणजे?
हत्ती. हत्ती.
टायगर म्हणजे?
वाघ.
लायन म्हणजे सिंह. गोट म्हणजे बकरी.
बकरी.
सीप म्हणजे मेंढी.
मेंढी.
काऊ म्हणजे गाय.
गाय.
बफेलो म्हणजे म्हैस.
म्हैस.
कॅमल म्हणजे उंट.
उंट.
रॅबिट म्हणजे
ससा.
काय राहिलं सांगा बरोबर. हॉर्स म्हणजे? हॉर्स म्हणजे?
घोडा.
हा. ऑक्स म्हणजे? काल काय झालं सण? काल कोणता सण झाला? हा, मग ऑक्स कशाला म्हणता?
बैलाला.
बैलाला. कशाला म्हणता?
बैलाला.
बरं. आता मला सांगा, जास्मिन म्हणजे काय रे? जास्मिन कशाला म्हणतात? कोणत्या फुलाला म्हणतात?
टीचर, जास्मिन आमच्या वाटलं.
जास्मिन कोणत्या फुलाला म्हणतात? बरं, चला, जास्मिन नाही आलं तुम्हाला. हा, तुम्हाला ते चमेलीचं एक फुल माहिती का? सफेद, त्याला जास्मिन म्हणतात. बरोबर. सनफ्लावर म्हणजे काय? सनफ्लावर, सूर्यफूल.
सूर्यफूल.
लोटस म्हणजे कमळ. लोटस म्हणजे कमळ. गुलाबाला काय म्हणता रे? मला नाही माहिती बाबा. काय म्हणता? रोज. सन म्हणजे काय रे? सूर्य. बरोबर. मून म्हणजे काय? सन म्हणजे सूर्य. हा, चंद्र. बरोबर. मून म्हणजे चंद्र. आता मला एक सांगा, रॅबिट कशाला म्हणता?
ससा.
मला वाटलं विसरले का काय. लेमन कशाला म्हणता?
लिंबू.
निंबू. मँगो कशाला म्हणता?
आंबा.
आंबा. पायनॅपल कशाला म्हणता?
सफरचंद.
नाही, चुकीचं. पायनॅपल म्हणजे अननस.
अननस.
पायनॅपल म्हणजे अननस. हा. बटाट्याला काय म्हणता?
आपल्या गावाला किती बटाटे पिकतात? हा? कास्टर्ड ऍपल म्हणजे काय? सीताफळ.
सीताफळ.
हा? सीताफळ म्हणतात त्याला. बरं, तुम्हाला ज्यूस कशा कशाचा आवडतो रे?
आंबा.
बापरे, स्ट्रॉबेरीचा आवडतो तुला. तुला कशाचा? आंब्याचा आवडतो.
मला ऊसाचा.
अरे बापरे, तुला कशाचा आवडतो? बरं, आता कोणता ऋतू चालू आहे? पावसाळा. पावसाळ्यात काय काय करतो आपण?
शेती पिकवतो.
हा, उन्हाळ्यात पण पिकवतो शेती, पण पावसाळ्यात अजून काय आपण भिजतो का पावसात?
हो.
मग पाऊस आल्यावर छत्री घ्यायची का घोंगडं घ्यायचं?
छत्री.
घोंगडं पण घेताना पहिले जुने लोक घोंगडी घ्यायचे ना, मग छत्री घ्यायची, बरोबर ना? पावसाळ्यात बूट वापरायचा म्हणजे पायाला चिखले होत नाही. हा, स्वच्छ हातपाय धुवायचे, घाणेरड्यासारखं घरात यायचं नाही. का तर आपल्याला नखांमध्ये माती गेली, पायाच्या नखांमध्ये जंतू संसर्ग होतो, मग आजारी पडतो माणूस. हा, आणि जेवताना कोण कोण हात धुतो सांगा बरं? साबण लावून आंघोळ कोण कोण करतं? नख कोण कोण काढतं?
लोक माझे.
नक्की? हा, नख स्वच्छ काढायचे. हा, चला टाळ्या वाजवा. आता सर्वांनी.